नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर हद्दवाढ भागातील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना लगत मजरेवाडी परिसरातील हिंदू व लिंगायत रुद्रभूमी नागरिकांसाठी स्मशानभूमी दोन हजार नऊमध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे तसेच विष्णुपंत तात्या कोठे आणि सोलापूर तत्कालीन मनपा आयुक्त रणजितसिंह देहोल यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्मशानभूमीसाठी तीन एकर जमीन भूसंपादन करून कार्यान्वित करण्यात आले होते. सन दोन हजार दहा नंतर मनपा आयुक्त सौरभ राव व चंद्रकांत गुडेवार यांनी स्मशानभूमी सुधारण्याकरिता वेळोवेळी निधी देऊन हिंदू लोकांसाठी एक एकर जागेमध्ये दहन शेड व वेटिंग शेड बांधण्यात आले होते. तसेच लिंगायत समाजातील लोकांसाठी दोन एकर जागेमध्ये रुद्रभूमी दफन करण्याकरिता सोय करण्यात आली होती. सदर स्मशानभूमी येथे वॉल कंपाऊंड व अंतर्गत रोड, विजेची दिवे व जन्म मृत्यू दाखला देण्याकरिता रूम बांधण्यात आले. जुळे सोलापूर व मजरेवाडी या परिसरातील सुमारे दोन लाख लोकांची या ठिकाणी स्मशानभूमीची सोय झालेली आहे, अशी माहिती लिंगायत समाजाचे नेते तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी दिली. परंतु गेल्या दहा वर्षापासून सदरच्या ठिकाणी कोणतेही विकास कामे केले नसल्यामुळे पुढील सर्व विकास कामे होणे अत्यंत गरजेचे आहे. होटगी रोड ते स्मशानभूमीपर्यंत नव्याने रस्ता डांबरीकरण करणे, लिंगायत लोकांसाठी वेटिंग शेड नसल्याकारणाने नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत, तरी वेटिंग शेड बांधण्यात यावे. सदरच्या ठिकाणी पाण्याची टाकी बांधण्यात आलेली असून पाईपलाईन अभावी पाण्याची सुविधा नाही, तरी पाण्याची नवीन पाईपलाईन टाकून पाण्याची व्यवस्था करण्यात यावे. हिंदू स्मशानभूमीसाठी एकच दहन शेड असून या ठिकाणी विद्युत दाहिनी बसवून मिळावे. सदरच्या ठिकाणी रूम उपलब्ध आहे, तेथे मृत्यू दाखला देण्याकरिता व देखभालीसाठी वॉचमॅन नियुक्ती करण्यात यावे. सदर या भागातील नागरिकांसाठी कैलास रथ शववाहिकाची सोय करण्यात यावी. सदरच्या ठिकाणचे गेट चोरीस गेले आहे, या प्रकरणाची चौकशी करून कायदेशीर कारवाईचे आदेश द्यावे व गेट बसवून द्यावेत. सदरच्या स्मशानभूमीसाठी वॉचमॅन नसल्याकारणाने काही नागरिक या ठिकाणी दारू पिणे, शौचालय म्हणून वापर करीत आहेत. अशा प्रकारे अनेक गैरवापर होत आहे, त्यामुळे प्रेतांची विटंबना होत आहे. असे गैरप्रकार थांबविण्याकरिता ताबडतोब वॉचमॅन नियुक्ती करण्यात यावी. वरील मागण्या नागरिकांसाठी अत्यंत गरजेच्या असून आपण या विषयात तात्काळ लक्ष घालून महानगरपालिका अंदाजपत्रकात स्मार्ट सिटीच्या फंडातून स्मशानभूमी विकास निधी व नगरोत्थान योजनेतून निधी किंवा डी पी डी सी फंडातून उपलब्ध करून मजरेवाडी येथील स्मशानभूमीचे विकास कामे करावे.
अशा विविध मागणीचे पत्र सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले मॅडम व अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्याकडे लिंगायत समाजाचे नेते माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी आयुक्त तेली उगले मॅडम यांनी स्मशानभूमी विकास कामासाठी बजेट तरतूद करण्याचे आश्वासित केले आहे. नगर अभियंता विभागास एस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे नूतन नगर अभियंता सारिका अकुलवार, नागेश पडनुरे आदी उपस्थित होते.